अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, मी तुम्हाला आज स्वामी समर्थांची अशी एक सेवा सांगणार आहे, जी सेवा फक्त तीन दिवस केली तरी स्वामी महाराज तुमची एक तरी इच्छा नक्की पूर्ण करतात, असा भक्तांचा अनुभव आहे. ही सेवा सोपी जरी असली तरी खूप श्रद्धेने करावी लागते. तर चला जाणून घेऊया ही सेवा कधी, कशी आणि याचे नियम कोणते ते. मित्रांनो, स्वामी सेवा करणं म्हणजे नुसती विधी नसते, तर ती आपला आत्मशुद्धी करण्याचा एक पर्याय असतो. स्वामींची कुठलीही सेवा फलदायीच ठरते. त्यात ही तीन दिवसाची सेवा भक्तांसाठी वरदानच ठरली आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार केव्हाही सुरू करू शकतात, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेचा दिवस ह्या सेवेसाठी अधिक शुभ मानला जातो. सेवा सुरू करण्याच्या आधी काही खास गोष्टी लक्षात घ्यावा. सेवा करण्याआधी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर आसन घालून बसावं. सेवा सुरू करण्याआधी स्वामींना हात जोडून प्रार्थना करावी. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे अशी स्वामींना प्रार्थना करावी आणि संकल्प करून घ्यावा. एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींजवळ प्रज्वलित करावा. शक्य असल्यास तीन दिवस स्वामींना गोडधोड नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला ह्या तीन दिवसामध्ये काही करायचं आहे तर तुम्हाला सकाळची सेवा म्हणजे संकल्प केल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या पादुकाचं दर्शन करायचं आहे. जर तुमच्याकडे त्या असतील तर, नसेल तर तुम्ही त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन त्यांना नमस्कार करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा एकशे आठ टाईम जप करायचा आहे. जपमाळ असेल तर अतिउत्तम आहे. पूर्ण पोथी ज्याला वाचायला जमत नसेल त्यांनी सारा अमृतमधील अकरा अध्याय वाचले तरी चालेल. सारा अमृतमधील पोथी छोटी असते म्हणून ती तीन दिवसात पूर्ण होते. त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, जी काय तुमची इच्छा आहे ती सांगायची आहे. त्याच्यानंतर सायंकाळी तुम्हाला स्वामींसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यांना गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे आणि मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. सेवा दुसरा दिवस आला की तेच आहे, तशीच पूजा आहे की एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींजवळ प्रज्वलित करायचा आहे. शक्य असल्यास तीन दिवस तुम्हाला गोडधोड नैवेद्य दाखवायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला ह्या तीन दिवसामध्ये काही करायचं असेल तर ती सेवा म्हणजे एकदम मनापासून तुम्हाला ती सेवा करायची आहे. तसंच प्रतिमेचं दर्शन घ्या किंवा पादुका असतील तर पादुकांचं दर्शन घ्या. त्यांना त्याच्यानंतर एकशे आठ टाईम माळजप करा. माळजप झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचे अष्टक अष्टकाचे पठण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. सा आणि ते अकरा अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर सायंकाळी दिवा प्रज्वलित करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि स्वामींची आरती बोलायची आहे. आता आला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला स्नान करून जसं तुम्ही दोन्ही दिवस करता आहे तसंच तुम्हाला करायचं आहे. प परंतु जेव्हा सायंकाळी तुम्ही आपला पूजेचा शेवटचा दिवस असो तिसरा दिवस, म्हणून त्या दिवशी तुम्ही तिसऱ्या दिवशी जेव्हा तुमची आरती वगैरे होईल त्या टायमाला तुम्हाला एक नारळ स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर ठेवायचा आहे आणि त्या नारळाला तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही त्यांच्यासमोर सांगायची आहे. आणि एक तांब्याभर पाणी घेऊन स्वामींच्या चरणावर तिथे अर्पित करायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. तुम्हाला तिथे मूर्तीवर किंवा आपल्याला फोटोवर तर तेवढं पाणी आपण नाही सोडू शकत आहे, पण थोडंसं पाणी घेऊन त्यांच्या पायांना तुम्ही स्पर्श करू शकता. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला पाणी सोडताना उदक सोडा असं तीन टाईम बोलायचं आहे. उदक सोडा म्हणजे की त्याचा अर्थ असा होतो की तुमची पूजा पूर्ण झाली आहे, समाप्त झाली आहे. गोडधोड शिरा खीर वगैरे करून तुम्ही आजूबाजूच्या लोकांना प्रसाद म्हणून ती देऊ शकतात. आणि खास गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्या दिवशी तुम्ही अन्न, कपडे किंवा काही पैशाचं दान नक्की करा, कारण का स्वामी सेवेमध्ये दान हे सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि त्याच्यासाठी तुम्हाला पूजेचं फळ पण अतिउत्तम मिळते. म्हणून नक्की हा ही सेवा तुम्ही करून बघा. खरोखर खूप जणांना याचा फरक पडला आहे आणि तुमचीही देखील स्वामी सर्व इच्छा पूर्ण करतील. आणि पूजा सफल झाल्यास नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं आणि क सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.